मुलींनो, आज आपण शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येते या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. मला सांगा, माझ्याकडे हे जे साहित्य आहे त्या साहित्याचं नाव काय आहे?
मणी तारा चौकट.
मणितारा चौकट.
खूप छान, मणी तारा चौकट. यामध्ये बघा मणी आहेत, तारा आहेत आणि ही आपण पायची चौकट बनवलेली आहे. तर आता मी काही प्रश्न विचारणार आहे. श्रेया, तू सांग, ह्या दोन नंबरच्या तारेमध्ये किती मणी आहेत मोजून सांग.
एक, दोन.
दोन मणी आहेत. पहा, एक मणी आणि हा दुसरा मणी, एकूण मणी किती झाले? हे दोन मणी आहेत. काव्या, तिसऱ्या तारेमध्ये असणारे मणी मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
तीन मणी. पहा, एक, दोन, तीन मणी. हम्म. स्वरा, आता मला या दुसऱ्या आणि तिसऱ्या तारेतले मणी एकत्र मोजून दाखव. हातात घे तुझ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच.
खूप छान. पहा, हे दोन तारेतील मणी, दुसऱ्या आणि तिसऱ्या तारेतील मणी आपण एकत्र मोजले, मिळवले, म्हणजे ते वाढले की नाही? म्हणजे बेरीज म्हणजे काय? एकत्र मिळवणे, वाढवणे. दोन मण्यांमध्ये आपण हे तीन मणी एकत्र मिळवले, मोजले, म्हणून हे दोन अधिक तीन बरोबर किती झाले? पाच झाले.